आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड शहराला जोडणारा गांधारी नदीवरील ब्रिटिशकालीन पूल सध्या अतिशय धोकादायक अवस्थेत आहे. हा पूल कधीही कोसळू शकतो याची प्रशासनाला जाणीव असूनही नवीन पूल उभारण्याचं काम वेळेवर सुरू झालं नाही. सदर काम नोव्हेंबर 2024मध्ये सुरू व्हायला हवं होतं, पण प्रत्यक्षात मार्च 2025मध्येच ते सुरू झालं. त्यामुळे एप्रिल संपत आला असतानाही काम प्रगतीपथावर नाही. मे महिना काही दिवसांवर आला आहे आणि जूनपासून पावसाळा सुरू होतो. पावसाळ्यात पूल उभारण्याचं काम थांबवावं लागतं. स्थानिक नागरिक आणि कामगारांच्या मते पुलासाठी पाय उभारण्यासाठी खड्डे खणण्यात आले होते. मात्र त्या खड्ड्यांमध्ये सुकती भरतीचा अंदाज न घेतल्याने पाणी साचत आहे आणि कामात अडथळे येत आहेत. प्रशासनाची मोठी चूक म्हणजे कामाची वेळ न साधणे. नोव्हेंबरमध्ये काम सुरू झालं असतं तर आजपर्यंत पूल उभा राहिला असता. आता जर मे अखेरपर्यंत नवीन पूल पूर्ण झाला नाही आणि जुनाच पुलाच वाहतुकीसाठी वापरण्यात आला तर येत्या पावसाळ्यात तो कोसळल्यास संभाव्य जीवितहानीला जबाबदार कोण असेल, हा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. स्थानिकांनी प्रशासनाकडे तीव्र नाराजगी व्यक्त केली असून तातडीने योग्य पावले उचलण्याची मागणी केली जात आहे.
मंडळी नमस्कार, मी मनोज चेंडेकर आपल्या सगळ्यांचं स्वागत पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनलमध्ये करतो. अर्थातच मंडळी, मी आता जिथे उभा आहे ते म्हणजे महाड शहराला जोडणारा गांधारी नदी पूल. हा जुना पूल असून 100हून अधिक वर्ष उलटलेला जुना पूल म्हणून ओळखला जातो, तो देखील ब्रिटिश काळी. कधीही कोसळू शकत होता गांधारी नदी पूल, म्हणून प्रशासनाने नवीन पूल उभारण्याचं काम हाती घेतलेलं आहे. चांगली गोष्ट आहे, काम हाती घेतलंय, मात्र कधी घ्यायला पाहिजे होतं? अगदी नोव्हेंबर महिन्यामध्ये जर या नवीन पूल उभारण्याचं काम हाती घेतलं असतं तर इतक्यात मी तर बोलू शकतो मे महिन्यापर्यंत नवीन पूल उभारून देखील झाला असता आणि वाहतूक देखील सुरू झाली असती. मात्र प्रशासनाने अगदी उशिरा जाग आली प्रशासनाला असं म्हटलं तरी वावगं ठरेल. अगदी मार्च महिन्यामध्ये नवीन पूल उभारण्याचं काम हाती घेतलेलं आहे आणि अनेक अडचणींना सामोरे जायला लागते ते म्हणजे कामगारांना. आपण पाहू शकाल की या ठिकाणी खड्डे उभारण्यात आलेले आहेत, म्हणजे पाया उभारण्यासाठी, पुलाचे पाया उभारण्यासाठी जे खड्डे उभारण्यात आलेले आहेत त्या खड्ड्यांमध्ये पाणी येत असल्याचं देखील दृश्य या ठिकाणी पाहायला मिळतंय. कारण भरती आणि सुकतीचा अंदाज कामगारांना येत नसल्या कारणाने ज्यावेळी भरती येते त्यावेळी कामगारांना आपलं काम थांबवायला लागतंय. त्यामुळे आता नेमकी चुकी कोणाची आहे? कारण या ठिकाणी वेग अतिशय धीम्या गतीने पाहायला मिळते. कारण प्रशासनाने जो काही पाऊल उचललेला आहे आणि अगदी उशिरा पाऊल उचललेला आहे नवीन पूल उभारण्यासाठी.
तर मी तर बोलू शकतो मे महिन्यापर्यंत नवीन पूल या ठिकाणी उभारण्यात येऊ शकतो का? आणि जर नाही आला उभारण्यात नवीन पूल, तर याच जुन्या पुलावरनं वाहतूक येत्या पावसाळ्यामध्ये सुरू ठेवली तर अचानक रात्रीच्या वेळी किंवा दिवसभरात पावसाळ्यामध्ये गांधारी नदी पूल कोसळला आणि अनेकांचा जीव गेला तर जिम्मेदार कोण असेल, असा प्रश्न आता महाडमध्ये निर्माण झालेला पाहायला मिळतोय. मंडळी, मी इथेच थांबतो. पुन्हा एका नवीन विषयाच्या माध्यमातून आपली लवकरच भेट घेण्यासाठी येतोय. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि सतर्क राहा. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.